मंडळी, गौरी गणपती भक्ती आणि जल्लोषाचं एक रेषीय समीकरण म्हणजे कोकण. गणपतीला गावी जायचंय या एका ओढीवर कोकणी माणूस गणेश उत्सवाची वर्षभर वाट बघत असतो. गणेश चतुर्थीसाठी कोकणात येऊन बाप्पाची सालाबादप्रमाणे सेवा करून तो पुन्हा कर्मभूमीकडे परत जातो. एखाद्या कार्यक्रमाचा श्रीगणेशा झाला असं आपण सहज म्हणतो. कोकणी माणसाचं आणि विशेषतः मालवणी लोकांचं गणपती हे लाडकं दैवत. गणपती बाप्पा मोरया हे तीन शब्द जरी उच्चारले तरी कोकणी माणसाच्या मनात त्यांचा लाडका गणपती बाप्पा आकार धरू लागतो. पण मंडळी, कोकणातला गणपती उत्सव इतका खास का असतो हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्रातला गणेशोत्सव म्हटलं की प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या रंगात तो साजरा केला जातो. पण एक प्रदेश असा आहे जिथं गणेशोत्सवाचं वेगळेपण खऱ्या अर्थानं जाणवतं, तो म्हणजे आपलं कोकण. हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत खळखळणाऱ्या नद्यांच्या आणि समुद्राच्या लाटांच्या साथीने हा उत्सव म्हणजे भक्ती, परंपरा, कुटुंब आणि कलांचं अप्रतिम मिलन आहे. घराघरातल्या आरास, उकडीचे मोदक, 21 दिवसांपर्यंत चालणाऱ्या पूजा, गावागावचं एक गाव एक गणपती हे वैशिष्ट्य, सिंधुदुर्गातले दशावतारी खेळ, खास लोकगीतं आणि भावनांनी भारावलेला विसर्जन सोहळा, या सगळ्यांमुळे कोकणचा गणेशोत्सव फक्त सण राहत नाही तर तो निसर्ग, संस्कृती आणि माणुसकीला जोडणारा सोहळा बनतो. म्हणूनच म्हणतात, गणपतीची खरी मजा कुठे असेल तर ती कोकणातच आहे. कोकणातील गणेशोत्सव म्हणजे फक्त धार्मिक विधी नसून गावोगाव, घराघरात उत्साहाचं वातावरण असतं. बाप्पा आल्यावर घर नव्याने सजवली जातात, भिंती रंगवल्या जातात, अंगण स्वच्छ करून रांगोळ्यांनी खुलवलं जातं. झाडांच्या फांद्या, नारळाची पानं, केळीची खोडं आणि फुलं यांचा वापर करून निसर्गाशी जुळलेली सजावट केली जाते. रात्री दिव्यांच्या रोषणाईनं घर उजळून निघतं. खास करून बाप्पासाठी आरास म्हणजे सजावटीचं दालन प्रेमाने आणि कष्टाने उभारलं जातं. या सजावटीत फक्त सौंदर्य नव्हे तर प्रत्येक घरातील श्रद्धा आणि भक्ती दिसून येते. कोकणातील गणेशोत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे घराघरातली एकजूट. नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेले लोक या सणासाठी गावी परत येतात. मुंबई, पुणे, विदेश कुठेही राहणारे लोक आपलं गाव सोडत नाही, कारण बाप्पा म्हणजे केवळ देव नव्हे तर एक संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणणारा बंध आहे. या काळात गावात चैतन्य फुलतं, नातेवाईक, मित्रमंडळी भेटतात आणि 10 दिवस गाव जणू एका मोठ्या कुटुंबासारखं जगतं. महाराष्ट्रात साधारणपणे गणपती 10 दिवसांचा असतो, पण कोकणात तो अजून खास आहे. अनेक ठिकाणी हा उत्सव तब्बल 21 दिवस चालतो, गणेशोत्सवापासून ते दसऱ्यापर्यंत, तर काही ठिकाणी शुद्ध प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत साजरा केला जातो. या काळात फक्त पूजा अर्चा नव्हे तर सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्यप्रयोग, कीर्तन, भजन अशी विविधता अनुभवायला मिळते. त्यामुळे हा उत्सव गावाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक आयुष्याला नवा रंग देतो. कोकणातील गणेशोत्सवाची खरी ओळख म्हणजे इथली वेगवेगळी गणेश रूपं. बाळ गणपती, श्री क्षेत्र गणपती, पुलाचा स्वयंभू गणपती, हजनसर गणपती अशी अनेक रूपं भक्तिभावानं मानली जातात. प्रत्येक गावातील गणेश मूर्ती ही फक्त देवता नसते तर गावाचा जणू जिवंत प्रतीक मानली जाते. अष्टातिथ्य गावकर या संकल्पनेप्रमाणे गावकरी गणपतीला आपल्या गावाचं स्वरूप मानतात. त्यामुळे एक गाव एक गणपती ही परंपरा पक्की झाली. काही गावात तर मूर्तीचं विसर्जन करण्याची पद्धतच नाही, ती मूर्ती कायम तिथेच ठेवली जाते. हे अनोखं वैशिष्ट्य कोकणच्या गणेश भक्तीला वेगळं अधोरेखित करतं.
गणेशोत्सवाचं आगमन हा फक्त धार्मिक विधी नसून आनंदाचा मोठा सोहळा असतो. घरगुती तसेच सार्वजनिक गणपतीच्या आगमनासाठी गावोगाव मिरवणुका निघतात. ढोल ताशांचा गजर, पारंपरिक गाणी, लोकगीतं यातून बाप्पाचं स्वागत होतं. अनेक वेळा 40-50 गावातून लोक आपले गणपती डोक्यावर घेऊन थेट मुंबई, पुण्यासारख्या शहरात आणतात. ही भक्ती आणि उत्साहाची परंपरा आजही जपली जाते. गणेश आरती हा उत्सवाचा खास आत्मा आहे. संध्याकाळच्या वेळी कुटुंबीय, मित्रमंडळी एकत्र येतात आणि संगीत, ताल, भक्तिभाव यांच्या संगमात बाप्पाची आरती घेतात. नोकरी व्यवसायात व्यस्त असलेले लोक सुद्धा आरतीसाठी आवर्जून घरी परत येतात. गणेश उत्सव हा केवळ धार्मिक नसून सामाजिक व सांस्कृतिक अंगांनीही समृद्ध आहे. सकाळी व संध्याकाळी भजनं, प्रवचनं, कीर्तनं होत असतात. गावोगाव एकत्र बसून गप्पा, सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, स्पर्धा यामुळे समाजात एकोपा वाढतो. भक्ती, कुटुंबांचे एकत्र येणं आणि समाजात नातेसंबंध घट्ट करणं या सगळ्या गोष्टींमुळे कोकणातील गणेशोत्सव खऱ्या अर्थानं बहुआयामी ठरतो. कोकणातील गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून तो कलेचा, संस्कृतीचा आणि भावनांचा मोठा उत्सव मानला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात या दिवसात दशावतारी नाटके, अनोखे गणपती गाणी, लाकडी गणपती यासारख्या परंपरा गावोगाव रंगतात आणि उत्सवाला वेगळी शोभा आणतात. पूजा अर्चा देखील खास असतात. सत्यनारायण पूजा अनेक ठिकाणी 1001 तुळशीच्या पानांसह केली जाते. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत पूजा करून उत्सवाचा समारोप होतो. आर्थिक दृष्टीनं बघितलं तर गणपतीच्या मूर्ती बनवणाऱ्या कारखान्यांचा कोकणात मोठा पाया असून पिढ्यानपिढ्या कारागीर ही परंपरा जपतात. या मूर्ती फक्त स्थानिक मागणीपुरत्या मर्यादित नसून महाराष्ट्रभर आणि देशभर पोहोचतात. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळतो. मात्र सगळ्यात भावनिक क्षण असतो तो विसर्जनाचा, जिथं देवा धन्य सावे सुखला आमचे गणपती बाप्पा लवकर या अशा गजरात बाप्पाला निरोप दिला जातो आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची आतुरतेने प्रतीक्षा केली जाते. आणि म्हणूनच मंडळी कोकणातला गणेशोत्सव खास असतो. आता तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.